प्रफुल्ल लोढांचे सर्व नेत्यांसोबत फोटो आहेत असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. राऊतांनी फक्त आरोप करू नयेत, पुरावे सुद्धा द्यावेत असंही फडणवीस म्हणाले.
साहेब, पहिली गोष्ट तर हा जो काही लोढा आहे याचे सगळ्यांसोबत फोटो आहेत, शरद पवार साहेबांसोबतही आहेत, सगळ्यांसोबतच फोटो आहेत. हे असल्या फोटोने काय होत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठलेही पुरावे द्यायचे नाहीत आणि नुसतं हवेत बोलत राहायचं. माझी माध्यमांना विनंती आहे, एकदा मागा ना पुरावे, पुरावे तर दिले पाहिजेत. पुरावे न देता दिवसभर काहीतरी बोलत राहायचं आणि वायफळ चर्चा करायची, अशा वायफळ चर्चेला उत्तर द्यायला मला थोडी वेळ आहे. बघा, मी विरोधी पक्षात होतो, जेव्हा आरोप केला पुराव्यासहित केला, एकही आरोप परत घ्यावा लागला नाही, एकही पुरावा खोटा ठरला नाही. याला विरोधी पक्ष म्हणतात.